वर्ध्याचा अभिमान, खाकीच्या धाडसानं संपूर्ण वर्धेकरांचा विश्वास जिंकलेले हवालदार सचिन इंगोले. थरारक कारवाई, जीवाची पर्वा न करता गुन्हेगारांना पकडलेले शौर्य आणि अखेर स्वातंत्र्य दिनी गृहराज्यमंत्री यांच्या हस्ते सन्मान. वर्धा शहरात गुन्हेगारीचं सावट पसरलं होतं, पण हवालदार सचिन इंगोले यांनी दाखवलेलं धाडस हे फिल्मी स्टाईलपेक्षा कमी नव्हतं. इंगोले यांनी 400 ग्रॅम MD आणि एक देशी कट्टा जप्त करून मोठ्या टोळीला अटक केली. एवढ्यावरच न थांबता वर्ध्याच्या महादेवपुरा भागात शस्त्र बाळगणाऱ्या दरोडेखोरांना त्यांनी थरारक पाठलाग करत पकडलाय. गाडी थांबवून गाडीच्या काचा फोडून केलेली ही ॲक्शन सीन सारखी कारवाई सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि मग सुरू झाली चर्चा, हा सिनेमातील हिरो नाही, हा तर खरा खाकीचा जवान आहे. या धाडसी कामगिरीनंतर सचिन इंगोले यांच्या धाडसाचं कौतुक फक्त वर्ध्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी इंगोले यांचं कौतुक केलंय. आज इंगोले सारखे पोलीस दलात आहेत म्हणून गुन्हेगारांच्या मनात भीती आणि नागरिकांच्या मनात विश्वास निर्माण झालाय, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे. प्रत्येक गल्लीबोळात इंगोले यांचं नाव घेतलं जात आहे. सोशल मीडियावर अभिनंदनांचा वर्षाव होतोय. ज्येष्ठ नागरिक असोत की तरुण, सगळ्यांच्या तोंडी एकच शब्द, अभिमान आहे. आणि या गौरवाचा क्षण आलाय स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यात. 15 ऑगस्टला गृहराज्यमंत्री यांच्या हस्ते हवालदार सचिन इंगोले यांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. टाळ्यांचा कडकडाट झाला. त्या क्षणी इंगोले भारावून गेले होते. साध्या कुटुंबातून आलेल्या या जवानानं दाखवलेलं धाडस आज संपूर्ण महाराष्ट्रात खाकीचा अभिमान ठरला आहे. आणि या कामगिरीच्या मागे होत आहे पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक चौधरी यांचे वेळोवेळी मार्गदर्शन, ज्यामुळे इंगोले यांना योग्य वेळी धाडसानं पावलं उचलण्याची ताकद मिळाली. हवालदार सचिन इंगोले वर्ध्याचा खरा हिरो, खाकीचा सन्मान आणि पोलीस खात्यातील अभिमान.